बातमी नाशिकमधून. यंदा कुशावर्तामध्ये आखाड्यांचं शाहीस्नान होणार नाही. मंत्री गिरीश महाजन यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. 2 वर्षानंतर नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा सहभागी झाले होते. यावेळेस गिरीश महाजन यांनी घोषणा केलेली आहे, यावर्षी यंदा कुशावर्तामध्ये आखाड्यांचं शाहीस्नान होणार नाही अशी घोषणा केली आहे.
कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे स्नान करायला भाविक येतात ते लाखोच्या संख्येने परभणीला येतात आणि कुशावर्त हे एकच असं ठिकाण या ठिकाणी आहे गावामध्ये मधोमध ठिकाणी की त्या ठिकाणी सगळ्यांना स्नान करायचं असतं. पण यावेळेला गर्दी बघता त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्नान होणं शक्य नाही, एवढी गर्दी कंट्रोल करणं शक्यच नाही. आणि म्हणून गोदावरी नदी ज्या ठिकाणी वाहते त्या ठिकाणी एक जमीन काही ॲक्विशन करून त्या ठिकाणी एक कुशावरच्या बरोबरीचा त्या तसाच पवित्र एक त्या ठिकाणी कुंड आम्हाला बनवायचा आहे आणि त्या ठिकाणी सर्व साधू महंत जाऊन स्नान करतील. साधू संत महंत त्या ठिकाणी गेले की सगळे लोकही त्या ठिकाणी निश्चित स्नान करतील, कारण त्याचं पावित्र्य तेवढंच राहणार आहे.